छत्रपती संभाजीनगरचे माजी खासदार Imtiaz Jaleel गेल्या काही दिवसापासून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे मंत्री संजय शिरसाट यांच्यावर विविध आरोप करत असतानाच ते shivsena उद्धव Balasaheb Thakre पक्षाशी जवळ साधण्याचा प्रयत्न करताना दिसत आहेत. यातच त्यांनी सोलापूर येथे uddav Thakre आणि आदित्य ठाकरे यांच्या जातीविरहित राजकीय वाटचालीचं कौतुक करताना हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या जातीच्या राजकारणावर टिप्पणी केली. Imtiaz Jaleel यांना या टिप्पणीवरून उपमुख्यमंत्री अजित पवार, एनसीपीचे मंत्री Chhagan Bhujbal यांनी फटकारलं आहे. यावरून टायमिंग हुकतोय की जुळतोय अशी आता चर्चा सुरू झाली आहे. मंत्री Chhagan Bhujbal म्हणाले, Imtiaz Jaleel हे कधी बाळासाहेब यांच्यासोबत होते, कधी त्यांनी त्यांच्यासोबत काम केले. Balasaheb Thakre यांनी सर्व जातीच्या लोकांना न्याय दिला. माझ्यासारख्या माळी समाजाच्या कार्यकर्त्याला नगरसेवक म्हणून निवडून आणले, महापौर केले. तसेच इतर सर्व समाजाच्या कार्यकर्त्यांना संधी दिली. त्याचबरोबर वेगवेगळ्या जातीचे कार्यकर्ते जोडले गेले. मी बाळासाहेब यांच्या अगदी जवळ होतो. बाळासाहेबांनी कधी जातीचे राजकारण केले नाही. Imtiaz Jaleel यांचे विधान साफ चुकीचे आहे, असे म्हणत मंत्री भुजबळांनी जलील यांना फटकारलं. shivsena पक्षप्रमुख uddav Thakre यांच्यासोबत वैचारिक आणि राजकीय मतभेद आहेत. uddav Thakre चांगले नेते आहेत, कारण uddav ठाकरेंनी कधी जातीला प्राधान्य दिले नाही, जातीच्या आधारावर राजकारण केले नाही. मात्र महाराष्ट्रात जातीची राजनीतीही हिंदुहृदय सम्राट Balasaheb Thakre यांनी आणली आहे, असा घनघात Imtiaz Jaleel यांनी केला. जातीच्या राजनीतीला uddav Thakre आणि आदित्य ठाकरे यांनी कधीच महत्त्व दिले नाही. जेव्हा गुजरात्यांनी मराठी माणसाला कमजोर करण्यासाठी shivsena फोडली तेव्हा एक महाराष्ट्रीयन माणूस म्हणून मला वाईट वाटलं, असं म्हणताना महाराष्ट्रीयन लोकांचा आवाज ही shivsena होती, त्याला फोडण्याचं काम भाजपच्या लोकांनी केलं, असा टोला देखील जलील यांनी लगावला.